नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे दुर्लक्ष, रस्त्यांची अत्यंत दुरावस्था. वसमत नांदेड परभणी राष्ट्रीय महामार्ग प्रशासनाचे दुर्लक्ष, रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झालेली आहे. त्यामुळे वाहन चालकांना रोज वाहन चालवताना तारेवरची सर्कस करावी लागत आहे. त्यात काही व्यक्ती रस्त्याच्या मधोमध उभे राहून वाहन चालकांना अडवून पैसे मागणी करतात. त्यामुळे मोठे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पोलीस प्रशासनाने या बाबतीत लक्ष देणे गरजेचे आहे. बघा सविस्तर काय प्रकार आहे. महाराष्ट्र माझा न्यूज चॅनल ग्राउंड रिपोर्ट.
हा बघा, राष्ट्रीय महामार्ग आहे. या येणाऱ्या या ठिकाणी सुद्धा हे आहे, हे काम आहे. इथं मोठमोठाले खड्डे पडलेले आहेत, वाहनाला मोठा त्रास होत आहे. परत या ठिकाणी सुद्धा मोठमोठाले खड्डे आहेत. आणि हे जे लोक आहेत हे रस्त्यावरती असे मधोमध उभे त्रास देत आहेत, पैसे मागत आहेत आणि त्यांची ही कामाची जी पद्धत आहे एकदम चुकीची आहे. हे समोर बघा कसं रस्त्याच्या गाडीच्या आडवं जात आहेत आणि समोर त्या गाडीवाल्याला थांबवत आहेत. त्यामुळं त्यामुळं किती त्यांना त्रास होत आहे. येथे एक मोठमोठाले खड्डे आहेत, खड्ड्याच्या ठिकाणी सुद्धा ते येऊन लोकांना असा त्रास देत आहेत. कुठली तरी दुवा द्यायची म्हणून वर डोक्यावरती हात घालायचा आणि लोकांकडून पैसे उकळायचे. या ठिकाणी पोलीस प्रशासनानं लक्ष घालणं अत्यंत महत्त्वाचं आहे. या ठिकाणी अपघात बी कधी काळी होऊ शकतो या गोष्टी. महाराष्ट्र न्यूज चॅनल, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी श्री हरी अंबर पाटील, हिंगोली.